नमस्कार, या विशेष लाईव्ह मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. माझ्याबरोबर आहेत आता थेट अमेरिकेतून रवी गोडसे सर, डॉक्टर रवी गोडसे. तुम्ही सोशल मीडियावरती त्यांना बघितलेलेच असाल. सर, स्वागत आहे आपलं या विशेष लाईव्ह मध्ये.
धन्यवाद.
सर, खरं तर या लाईव्हचा उद्देश तुम्ही व्यवसायाने डॉक्टर आहात, पण जी भारतात परिस्थिती आहे, भारत पाकिस्तान मधला तणाव निर्माण झालेला आहे, अशा परिस्थितीमध्ये अमेरिकेच्या मार्फत या तणावावरती उत्तर शोधण्याचा प्रयत्न केला गेला, तर तुम्ही कशा पद्धतीने बघता या सर्व प्रकरणाकडे?
एक सेकंद, एक सेकंद थांबा. तुम्ही एक अमेरिकन म्हणून मला या युद्धाबद्दल काय वाटतंय विचारलं ना? मी सुरुवातीला तुम्हाला काय म्हणायचा विचार करत होतो, धन्यवाद सुचलं, कारण मराठी माणसं आपण एकमेकांना thank you नाही म्हणत, म्हणजे ते थँक्यूला मराठी शब्द पण थोडा विचार करायला लागतो.
बरोबर.
आता ऑफकोर्स आम्ही डोंबिवलीला वाढलो, आता अमेरिकेचा नागरिक असलो तरी आम्ही अमेरिकेतून फॉलो करतोच आहे ना, की आपल्या आईबाबांचं काय चाललंय, भारतामध्ये काय चाललंय.
हो.
तर मी त्याच्यावर एक माझे असे थोडे जरा वेगळे विचार आहेत त्याच्यावर. तर आता हे म्हणत होतं ना, मध्ये सगळे लोक जरा वैतागले होते, अमेरिका कशाला मध्ये पडलं, मस्त इंडिया भारत पाकिस्तानाला चोपत होता, ते भारत कशाला ट्रम्प तात्यामध्ये लुडबुडले आणि त्यांनी वाचवलं. तर मी एक खळबळजनक विधान करणार आहे की ट्रम्प तात्यांनी पाकिस्तानला वाचवलं इंडियापासून, बरोबर आहे, पण ट्रम्प तात्यांनी इंडियाला पण वाचवलं. तुम्ही डायरेक्ट काय काय डॉक्टर रवी गोडसे औषधं बंद केली का स्वतःची? अमेरिकेत इंडियाला वाचवणार आहे पाकिस्तानपासून. अमेरिकेने इंडियाला वाचवलं, भारताला वाचवलं, पण पाकिस्तानपासून नाही, भारतापासून स्वतःच. पण कधी कधी म्हणजे असा विजय असतो ना, त्या विजयातून आपण काय साध्य केलं ते पण बघायला पाहिजे ना. नाहीतर असा विजय नको की त्याच्यातून, त्या पराजयातून आपल्याला अजून प्रॉब्लेम येणार आहे पुढे. म्हणून मी एक असा प्रश्न विचारला होता सोशल मीडियाच्या माझ्या ह्याच्यामध्ये, की समजा हा युद्ध म्हणजे क्रिकेट मॅच आहे, तुम्ही अगदीच अब्रू नका काढू हो त्यांची, त्यांना थोडी तरी काहीतरी म्हणजे बॉईज प्लेड वेल एवढं म्हणण्या इतपत तरी त्यांना काहीतरी ठेवा.
हो.
तुम्ही त्यांचा अगदीच पाण उतारा केला, त्यांना काहीच उरलं नाही, आणि युद्धाचा विचार करा की अगदीच त्यांची इज्जत गेले, तर मग ते काय करतील? न्यूक्लिअर वेपन पण आहेत ना त्यांच्याकडे, 170 न्यूक्लिअर वेपन्स आहेत.
बरोबर.
भारत आणि पाकिस्तान मिळून, ज्याला आपण वॉरहेड म्हणतो. तर भारत पाकिस्तानामध्ये जे युद्ध झालं 1947, 65, 67, 71, तेव्हा काही न्यूक्लिअर वेपन्स नव्हती. न्यूक्लिअर वेपन्स आल्यानंतर दोनच मेजर कन्फ्लिक्ट झाले, 1999 आणि 2019. तर आता भारत काय लोकशाही आहे ना, भारताने सांगितलंय की आम्ही काही पहिलं न्यूक्लिअर हत्यार वापरणार नाही. पण पाकिस्तानामध्ये काय, म्हणजे तुम्ही याला गुंडांच्या हातामध्ये जर का देऊन ठेवलं, पाकिस्तानच्या आर्मीला उद्ध्वस्त करून, आणि त्याच्या एखाद्या मूर्खाने ठरवलं, काय डोकंच फिरलंय लोकांचं, की न्यूक्लिअर हत्यार वापरायचं, तर मग काय होणार ना? न्यूक्लिअर जरी तुम्ही टॅक्टिकल वॉरहेड वापरलं आणि फक्त भारत आणि पाकिस्तानामध्ये, आता तुम्ही मला एक सांगा, समजा पाकिस्तानाला अमृतसरवर हल्ला करायचा आहे तर लाहोर कसं वाचणार? भारताने लाहोर ठोकलं तर अमृतसर कसं वाचणार? आपण एकमेकांच्या एवढे जवळ आहोत की कसा वार करणार? आणि आता जग काय म्हणतंय, आधी जेडी व्हॅन्स काका होते ना आमचे इंडियामध्ये, हा सगळं युद्ध चालू झालं, म्हणजे हा हल्ला झाला तेव्हा पहलगामचा, तेव्हा ते काय म्हणत होते की अमेरिका या भानगडीत काय पडणार नाही, तुमचं तुम्ही बघून घ्या, राईट? मग अचानक अशी भीती झाली की जरी टॅक्टिकल वॉरहेड वापरून जरी थोडंसं जरी युद्ध झालं तरी ते म्हणतात जो न्यूक्लिअर क्लाउड, त्याचा एक स्टडी केला होता 3-4 वर्षापूर्वी, तो न्यूयॉर्क टाइम्समध्ये रिपोर्ट केला होता, तर तो जो क्लाउड येईल हवेमध्ये त्याच्यामुळे अख्ख्या जगामध्ये दुष्काळ येईल आणि जवळजवळ 45 लाख लोक इतर जगातले मरतील. म्हणजे कोविड ना मुसला हिरमुसला होईल. मी एवढा कोविड म्हणेल, मी एवढा मारले लोकांना आणि आता हे न्यूक्लिअरचा फेमिन आला, त्याने जास्ती लोक मरतायत, म्हणून जगमध्ये पडलं. आणि दुसरं कसं आहे, समजा भारताने पाकिस्तानाला समजा टोटल हरवलं, म्हणजे आता भारताने जे आता न्यूयॉर्क टाइम्सने आता काही तासापूर्वी एक आर्टिकल टाकलंय आणि रहीम यार खान त्यांनी जे रावळपिंडीच्या जवळचे जे न्यूक्लिअरचे पाकिस्तानच्या सगळ्यांचे सॅटेलाइट इमेजेस दिले, त्यांनी सांगितले भारताने क्लेम केले ते बहुतेक सगळे बरोबर आहे आणि पाकिस्तानने क्लेम केले ते बहुतेक सगळे चुकीचे आहेत. तर म्हणजे भारताचे क्लेम बऱ्यापैकी बरोबर आहेत, त्यांनी हे डॅमेज केलंय. तर समजा भारताने असा टॅक्टिकल ब्रिलियन्स वापरला आणि त्यांचं न्यूक्लिअर कोडचं जे सेंटर आहे तेच उडवलं, तर मग आपल्याला भीती नाही ना, ते आपल्या न्यूक्लिअर वेपन्स टाकू नाही शकणार, आपण पण त्यांच्यावर टाकणार नाही. मग आता विचार करा, आपण ते डिस्ट्रॉय केलं आणि आपण अख्ख्या पाकिस्तानाला हरवलं. अख्ख्या पाकिस्तानाला हरवल्यावर आपण विचार केलाय का की त्याच्यानंतर पुढे काय करायचं. म्हणजे जसं अमेरिका जॉर्ज बुशच्या नेतृत्वाखाली इराकमध्ये घुसला, सद्दाम हुसेनला उडवलं, त्याच्यानंतर पुढे काय करायचा विचारच नव्हता. म्हणजे आता कमीत कमी गव्हर्नमेंट तरी आहे, काउन्सिल आहे, त्यांच्याशी बसून बोलता येतं. ज्या टेबलावर बसून बोलायचं ते टेबलच तुम्ही जाळून टाकलं तर बोलणार कोणाशी? या गुंडांच्या टोळ्यांशी ज्या पाकिस्तानामध्ये फिरत असतील त्या. त्याच्यामुळे ती जीत मग आपला एवढी मोठी बॉर्डर येईल अफगाणिस्तान बरोबर, इराण बरोबर, मग आपल्याला एवढ्या मोठी बॉर्डर चालणार आहे का? एवढी जे पॉप्युलेशन येईल त्यांचं काय करायचं? ते होस्टाईल पॉप्युलेशन असेल का? म्हणजे तुम्ही युद्ध करायच्या आधी तुमचे ऑब्जेक्टिव्ह काय ते पण बघायला पाहिजे ना. पाकिस्तानी आर्मीचे काय ऑब्जेक्टिव्ह होते त्यांचे त्यांनाच नाही माहिती. काय त्यांचा उद्देश काय होता? काय दिल्लीमध्ये ब्रेकफास्ट करायचा होता? ते तर शक्य नव्हतं त्यांना. इंडियाच्या न्यूक्लिअर ते पण त्यांना शक्य नव्हतं. मग त्यांचं पाकिस्तानी आर्मीचं उद्दिष्ट एवढं एकच होतं की जनतेला, पाकिस्तानी जनतेला आपल्या बरोबर खेचून घ्यायचं. तर आता मी काल एक ना एकदम खळबळजनक हिंदीमध्ये टाकलाय व्हिडिओ. म्हणजे माझ्या लोकांना कोविडमध्ये ना, मी आता मी स्वतःच्या तोंडाने काय सांगू, कोविडमध्ये मी लोकांना बऱ्यापैकी आवडायचो, you know. तर त्याच्यामुळे ज्या लोकांना मी अगदी मनापासून आवडतो ते सुद्धा खवळलेत माझ्यावर आणि ते म्हणे काय काय येड्यासारखं बोलतोयस तू. माझी आयडिया काय होती की अशी एक आयडिया आहे की काश्मीर पाकिस्तानामध्ये जाईल आणि भारताला काहीच प्रॉब्लेम होणार नाही. तर लोक म्हणले कसं शक्य आहे? काश्मीर जाईल पाकिस्तानामध्ये आणि पाकिस्तान भारताचं एक स्टेट होईल, अखंड भारत. तर सगळे लोक म्हणतात की हे काय शक्य आहे का? म्हणजे मी म्हटलं आता काही काही जे लोक जे माझ्यावर तुटून पडले ते सावरकरांचे भक्त होते. सावरकरांना अखंड भारत हवा होता ना, बऱ्याच जणांना, गांधींना पण हवा होता अखंड भारत, नेहरूंना पण हवा होता. फाळणी कोणालाच नको होती, फाळणी फक्त जिनांना हवी होती. मग अखंड भारताचं तुमचं स्वप्न असेल तर ह्या स्वप्नाला काय काय वेडा आहे का? आपल्याला ते लोक नकोच आहे. मग आता तुम्ही मला एक सांगा की हा समजा खयाली पुलाव असेल, म्हणजे जसं गालिब म्हणायचं तसं, आणि गालिब आपलाच होता, गालिब दिल्लीचा होता, ओके, गालिब म्हणायचा तसं, हमको मालूम है जन्नत की हकीकत लेकिन दिल के खुश रखने को गालिब ये खयाल अच्छा है. जे स्वर्ग बिर्गे काय कोणी पाहिलाय ना, पण आपल्याला डोक्यात विचार करायचा आपण स्वर्गात जाणार आहोत, राईट. ते काश्मीरमधल्या लोकांचा काय विचार कळलाय कळतच नाही मला. ते बावळट राहतात स्वर्गामध्ये ऑलरेडी आणि वर मरून स्वर्गात जायच्या गोष्टी करतायत शहीद होऊन, you know. Kashmir स्वतःच स्वर्ग आहे. तर मी काय म्हणतो, एका हातावर एकमेकांना जाळून बेचिराग करू हे बोलायला आपली तयारी आहे, हे बोलायला कोणाची हरकत नाही. पण जस्ट नुसता विचार म्हणजे खयाली पुलाव जरी आला की बाबा पाकिस्तान आणि भारत एकत्र आले आणि अखंड झाला. तर म्हणजे नुसता विचार करण्यामध्ये काय हरकत आहे? आता पाकिस्तानातले लोक आहेत, आम्ही अमेरिकेत बसतो ना, तर भारतामधून भांडणं सोपं असतं पाकिस्तानचे. अमेरिकेत भेटतो तर आमचे पाकिस्तानी दोस्त आहेत, बांगलादेशी दोस्त आहेत, आपल्यासारखेच दिसतात, आपल्यासारखाच खाणं खातात, त्यांना हिंदी समजतं, आपल्याला उर्दू समजतं. मोहम्मद रफीची गाणी आपण पण ऐकतो, ते पण ऐकतो. ते किशोर कुमारची जास्ती ऐकत असतील. बॉलिवूड ते पण बघतं, आपण पण बघतं. सगळे म्हणजे आपल्यासारखेच दिसतात ते लोक. आणि आता ते लोक आहेत, असं कोणी थोडा जरी विचार केला, म्हणजे मी स्वतः असा भारतीय आहे जो पाकिस्तानला पण गेलेला आहे, तर तुम्ही थोडा विचार केला तर आपल्यासारखेच दिसणारे लोक आहेत हो. आणि बहुतेक सगळे लोक वाईट नसतात. म्हणजे त्या लोकांना पण आपल्याला असं कधी वाटू नये का की त्यांना बिचाऱ्यांना एखादी लोकशाही मिळावी कधीतरी, आणि त्यांचं स्वतःचे स्वतः त्यांनी डिसिजन घ्यावे. म्हणजे लोकशाहीतून आपण काय फार दिवे लावतो असं नाही, पण ऍटलिस्ट कमीत कमी आपल्याला समाधान असतं. म्हणजे जसं मी माझ्या बायकोला नेहमी म्हणतो, आमचं लव्ह मॅरेज होतं, तर मी तिला नेहमी म्हणतो की ही काय जी चूक केली आहेस तू ते तुझी जबाबदारी आहे, तू मला बघून ठरवलंस. तसं आपण लोकशाहीमध्ये जे आपले नेते निवडतो ते आपले बऱ्यापैकी तिकडेच घेऊन जातात, पण तरी तो आपला डिसिजन असतो की बाबा या लोकांना आम्ही निवडलं. तर पाकिस्तानच्या जनतेला त्यांना आयुष्यामध्ये असं कधी काही मिळालंच नाहीये स्वतःच स्वतः करायला. आणि तुम्ही म्हणाल नाही रे, ते की नाही ते पॉप्युलेशन आलं ना आपल्याकडे तर आपल्याला जड जाईल, त्यांचे एवढे मतदारसंघ होतील, आपल्याला नाही झेपणार ते, आपल्याला नाही झेपणार ना, मग अखंड भारत बेकर बडबड बंद करा ना. झेपणार नाही तर उगाच बडबड कशाला करता? आणि समजा तुम्ही म्हणाल नाही झेपणार, आता पुढचं युद्ध होईल तेव्हा परत न्यूक्लिअर पर्यंत येऊन ठेपलं तर मग काय करणार आहोत आपण? एकमेकांना जाळून राख करण्यापेक्षा एकमेकांच्या बरोबर राहायचा प्रयत्न तरी करून बघायला हरकत आहे का? आणि सगळे काय म्हणतात, माझा एक पॉइंट काय होता की जर्मनी आणि फ्रान्सने पहिल्या आणि दुसऱ्या महायुद्धामध्ये लाखो लोक मारले एकमेकांचे. आता पॅरिसवरून बर्लिनला जायला व्हिसा नाही लागत, बॉर्डर्स ओपन आहे. तुम्ही म्हणाल पण त्यांचा धर्म सेम आहे ना, ख्रिश्चन नाहीये सेम, फ्रान्स कॅथलिक आहे आणि जर्मनी प्रोटेस्टंट आहे. कॅथलिक आणि प्रोटेस्टंटमध्ये जर्मनीमध्ये जे युद्ध झालं होतं 1618 साली, 30 इयर वॉर म्हणतात त्याला, त्या युद्धामध्ये अर्धा जर्मनी मेला होता. जर्मनीचं निम्म पॉप्युलेशन संपलं होतं कॅथलिक प्रोटेस्टंट युद्धामध्ये. तर तुम्ही म्हणता धर्मा कसे राहणार ना, हिंदू आणि मुसलमान धर्माचे लोक बरोबर कसे राहणार एकत्र? राहतात की मस्त, भारतामध्ये नाही का राहत? भारतामध्ये किती मोठं मुस्लिम पॉप्युलेशन आहे आणि किती मस्त टकाटक चाललंय भारताचं. तर असं आपण भारतामध्ये राहू शकतो तर तमसो मा ज्योतिर्गमय ना, आपण सगळ्या जगातला अंधकार मिटवायला एक छोटीशी पणती असली तरी पुरते. आपण पणती कसली, आपण भगभगणारा हा आहोत, निखारा आहोत. तर आपण जगातला अंधकार मिटवून जगाने आपल्या तोंडाकडे बघायला पाहिजे. हे बाकीचे कशाला मध्ये पडतायत? जगाने यायला पाहिजे, अमेरिकेने आपण जाऊन सांगायला पाहिजे, रशिया आणि युक्रेनला आम्ही मिटवून देतो. गाझाला सांगायला पाहिजे, इस्रायल आणि गाझाला आम्ही मिटवून देतो. ते आपली लायकी आहे. म्हणजे आपली पर्सनॅलिटी आहे अमजद खानची. आपण रोल करतो अमोल पालेकरचे. म्हणजे आपली लेव्हल काय आहे? आपण उभे कुठे आहोत या सगळ्या देशांच्या ह्याच्यामध्ये? हे माझं एक प्रामाणिक मत आहे. लोकं जरा चिडतात माझ्यावर. पण ते काय कोविडपासून आपल्याला सवय लागली. डोक्यात आलं बोलून टाकला. फिल्टर बिल्टर काही नाही.
पण सर, इथे सांगितलं जातं की जे आर्थिक संबंध आहेत आणि त्यातून अशा पद्धतीने ही सगळी गणितं आहेत का याच्या मागे पूर्ण?
कोणाचे आर्थिक संबंध?
कारण की आता चीन आणि अमेरिकेमध्ये जे टॅरिफ वॉर होतं त्याला स्थगिती मिळाली आणि हे सगळं वातावरण आहे. ज्या पद्धतीने ट्रम्प सुद्धा म्हणाले की मी त्यांना व्यवसाय थांबवण्याची धमकी दिली, त्यामुळे कुठेतरी सीजफायर मिळालं.
आता कसं आहे बघा ना, आता हा जो मी शर्ट घातलाय ना, पोलो राल्फ लॉरेन, खूप महाग शर्ट आहे. सो आता अमेरिकेमध्ये इंडियन रुपयात बोलायचं साधारणतः 9,000 ला मिळतो. हाच शर्ट तुम्ही मुंबईच्या शोरूममध्ये 21,000 ला आहे. हाच एक्झॅक्ट शर्ट आत्ता. आता माझे जे आता तुमच्यासारखे देखणे लोकं बसले आहेत, तुम्हाला तो घालायचा असेल शर्ट, तर तुम्ही का ₹12,000 जास्ती मोजायचे? हां? म्हणजे हा गव्हर्नमेंटने अमेरिकेवर नाही टॅक्स लावलाय. हा गव्हर्नमेंटने तुमच्यावर टॅक्स लावलाय. भारताच्या गव्हर्नमेंटने. आणि अमेरिकेतल्या शर्टाच्या कंपन्या आहेत ना, त्यांना विकायचंय ना इंडियामध्ये, तो विकू द्या ना. म्हणजे एकतर्फी किती चालणार? अमेरिकेतली हार्ली डेव्हिडसन आहे. ती भारतामध्ये, तुम्ही भारतामध्ये लक्झरी कार घ्यायची असेल तुम्हाला, तर किती जास्ती खर्च येतो? हे प्रोटेक्शनिझम आहे. आपण पाळण्यात घालून आपल्या स्वतःच्या बिझनेसेसना किती दिवस अंगाई गीतं गात राहणार आहोत? त्या बिझनेसेसनी कधीतरी स्वतःच्या पायावर उभं राहायला पाहिजे ना आणि जगामध्ये कम्पीट करायला पाहिजे ना. असेल लायकी तर घेतील लोकं विकत, नसतील तर नाही. तेच फ्री मार्केट आहे ना. त्यालाच कॅपिटलिझम म्हणतो आपण. आता मध्ये इथे काय रुमर आली होती, की चायना टेक्नॉलॉजीमध्ये खूप फास्ट आहे. म्हणजे फारच छान आहे. मी चायनाला पण गेलोय. आता आपण म्हणतो ना, की बाबा भारतामध्ये रस्ते बांधले छान, गडकरींनी बांधले वगैरे बांधले. तर ऐकू येतंय ना तुम्हाला? हॅलो? ऐकू येतंय? हां, तुमची जरा फ्रेम ब्रेक झाल्यासारखी वाटते. पण आता ते मी एवढं ऐकलं ना, गडकरींनी बांधलेले रस्ते वगैरे. म्हटलं मला पण कधीतरी गरीबाला बघू द्यात रे ते. गडकरींनी बांधलेले रस्ते त्याच्यावरून मला कधीतरी जाऊ द्यात. आता मुंबईमध्ये तुम्ही राहिलात, तर साकी नाक्याला एवढा ट्रॅफिक असतो.
मी साकीनाक्याला एकदा लहान मुलगा म्हणून गेला होतो, तो तरुण म्हणून बाहेर पडलो साकीनाक्याला. म्हणजे आपल्या मुंबईच्या एअरपोर्टजवळ एवढा ट्रॅफिक असतो. मी शांघायला गेलो होतो. तिकडनं शांघाय सिटीमधून एअरपोर्टला जाणारी ट्रेन 400 किलोमीटर वेगाने जाते. तर चायना टेक्नॉलॉजीमध्ये खूप पुढे आहे. तर म्हणत होते आता पाकिस्तानाला चायना मदत करणार आहे, चीन मदत करणार आहे. त्याच्यामुळे भारताला थोडा प्रॉब्लेम येऊ शकेल. पण चीन करणार कसा हो? त्याचा हात दगडाखाली सापडला आहे. कारण ट्रम्प तात्यांनी चीनला ऑलरेडी पकडलंय. आता ते कुठले मदत करणार आहेत? आता स्वतःच बुडतायत तर ते कुठले पाकिस्तानाच्या नादी लागणार आहेत? आणि चीन एकदम प्रॅक्टिकल लोक आहेत, ते काय याच्यात पडणार नाहीत. आणि चीनला इथे पडू पण दिलं नसतं अमेरिकेने. तो जो अमेरिकेचा जो टेरिफ युद्ध होतं चीनचं, त्याच्यामुळे चीन त्याच्यामध्ये अडकला होता. त्याच्यामुळे तुम्ही अभिमन्यू अडकलाय चक्रव्यूहामध्ये आणि तुम्ही त्याला सांगताय माझं स्ट्रीम यार्डचं कनेक्शन चालत नाहीये. तो म्हणेल अरे यार मी आता स्वतः चक्रव्यूहामध्ये अडकलोय, तुम्ही मला स्ट्रीम यार्डवर कुठे बोलवताय? त्याच्यामुळे चीन जर का स्वतःच या टेरिफ युद्धामध्ये अडकलाय आणि तो ट्रम्प तात्यांमुळे अडकलाय, चीन काय करणार आहे आणि कसं करणार आहे? एवढी त्यांची लोक आहेत आणि लोक काय म्हणतात, बाबा अमेरिकेचे शूज म्हणजे बूट जास्ती महाग होतील, चीनमधल्या लोकांची रोजीरोटी बंद होईल. तर बूट महाग होतील वर्सेस रोजीरोटी महाग होतील, या युद्ध कोण जिंकणार आहे? अमेरिकाच जिंकणार आहे ना. त्याच्यामुळे या आर्थिक आता मला वाटतं आता इंडियाने पण ट्रेड डील केले असं आता एका तासापूर्वीच न्यूज यायला लागली आहे. तर बघूया आता काय ते ट्रेड डील आहे.
सर, एक तिसरा आणि शेवटचा प्रश्न विचारतो, पण
तुमची ना फ्रेम फ्रीज झाले, त्याच्यामुळे मला तुमचा चेहरा नीट दिसत नाही, पण तुम्हाला ऐकू येत आहे ना?
तर माझा प्रश्न असा होता की आता तुम्ही अमेरिकेमध्ये राहताय, तर अमेरिकन जी जनता आहे तिथल्या लोकांचं या सर्व जे आता जे तणाव निर्माण झाला त्याच्याबद्दलचं काय ओपिनियन काय तुम्हाला दिसू आलंय का, समजून शकलंय का काही?
कशाबद्दल?
ह्या भारत पाकिस्तान तणावाच्या संदर्भामध्ये.
भारत, सॉरी, परत प्रश्न विचारा तुमचा.
तुम्ही अमेरिकेमध्ये आता वास्तव्याला आहात, तर ह्या पूर्ण टेन्शनचं तिथे काय ओपिनियन आहे किंवा जनरल पब्लिकमध्ये तिथले काय त्यांची काय म्हणजे त्यांना काय वाटतंय या सर्व घडामोडी संदर्भात?
हे बघा, आता जनरल पब्लिक म्हणजे दोन प्रकारचं आहे. एक म्हणजे भारतीय ओरिजिनचं आणि पूर्ण अमेरिकन. तर भारतीय ओरिजिनचे लोक आहेत आणि पाकिस्तान ओरिजिनचे लोक आहेत. पूर्वी कसं ना, युद्ध जिंकायला तुम्हाला सैन्य लागायचं, आता तुम्हाला ट्विटर अकाउंट लागतो. ट्विटर अकाउंटवर काही टाकायचं. आता मी ट्विटरवर मला बऱ्यापैकी फॉलोइंग आहे.
पण मी कोणालाच फॉलो करत नाही. आणि ॲक्चुअली मला पाकिस्तानातून सॉलिड फॉलोइंग आहे.
अच्छा.
कोव्हिडमध्ये माझे हिंदी व्हिडिओज पाकिस्तानी ICU doctors आणि पल्मोनरी डॉक्टर्स मला फॉलो करायचे, माझ्या गाईडलाईन्स.
हां. अच्छा.
त्याच्यामुळे मला पाकिस्तानामध्ये भरपूर फॉलोइंग आहे. त्याच्यामुळे माझ्या Twitter फीडवर पाकिस्तानात काय दाखवतात ते पण येतं.
हं.
तर ते Twitter feed तुम्हाला पाहिलं तर वाटेल पाकिस्तान जिंकलं.
हं.
तर सत्य काय आहे? सत्य यांच्यामध्ये कुठेतरी आहे ना. तर आता अमेरिकेमध्ये जेव्हा भारत पाकिस्तानचं युद्ध चालू झालं, तेव्हा अमेरिकेमध्ये सगळ्या मीडियावर 1 तास शोमध्ये काय बोलत होते माहिती आहे?
हो. हो.
तो जो नवीन पोप झालाय, त्याला जर्दाळू आवडतात का बदाम?
हां. हां.
ही 1 तास चर्चा चालली होती, तावा-तावाने.
हां.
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 त्याच्यामुळे त्यांना एवढं फक्त जेव्हा त्यांना लक्षात आलं, की ह्याच्यातून कदाचित न्यूक्लिअर म्हणजे जे म्हणतात ना मराठीत, स्वतःचं जळतं तेव्हा कळतं. तर आता म्हणजे कुठे मरेनात का कुठे इंडिया पाकिस्तान त्यांना काही फरक नव्हता पडला.
हो.
पण त्यांच्या न्यूक्लिअर युद्ध झालं तर अख्ख्या जगावर दुष्काळ येईल म्हटल्यावर जरा साहेब लोकं जागे झाले.
हां.
आणि ते बघायला लागले. मग US mainstream मीडियामध्ये त्याचं जास्ती कव्हरेज आलं. राइट.
हं.
आणि ट्रम्पला तसा इंडिया खूप आवडतो, you know right. हं. तर ते चांगलं आहे.
एक सर, दुसरं असं आहे की आता तर सध्या भारत पाकिस्तान मधलं सीजफायर झालेलं आहे, त्यामध्ये काही हरकत नाही. पण जी परिस्थिती आगामी काळात येणार आहे, कारण की हे तर पहलगाम नंतर भारताने घुसून दहशतवादी तळांवरती हल्ला केला, दोन्ही बाजूने दावे ठोकली गेली की आमचा विजय झाला. पण अजूनही ही परिस्थिती तर पुढे काय भविष्यात काय काय होऊ शकतं?
भविष्यात हे बघा आता तसं ना, त्याला म्युच्युअली अश्युअर्ड डिस्ट्रक्शन म्हणजे अमेरिका रशियामध्ये कधी का नाही न्यूक्लिअर वॉर झाला. पण फायदा काय आहे ना, म्हणजे समजा न्यूक्लिअर युद्ध झालं आणि भारत जिंकला.
हां.
पण जिंकता-जिंकता जर का अमृतसर आणि मुंबई गेले, तर काय काय होणार आहे ना त्यांना?
हं. हं.
1 सेकंद थांबा.
सर, माझा प्रश्न असा होता की आता पुढे काय? हे सर्व सीजफायर झालेले आहे, दोन्ही देशांतलं सगळं थांबलेलं आहे, पुढे काय?
पुढे काय म्हणजे आता एकमेकांनी दोघांनी एकत्र ऐकून मोहम्मद रफीची गाणी ऐकायची, चहा प्यायचा आणि कसं आहे माहिती आहे का? टेररिझम बरोबर असं युद्ध चालू ठेवायचं, की आपला काही सांस्कृतिक संबंधच नाही. टेररिस्टना बिलकुल सोडायचं नाही. पण सांस्कृतिक संबंध असे चालू ठेवायचे, की जसा टेररिझमच नाही.
या दोन्ही गोष्टी चालू ठेवायच्या. म्हणजे क्रिकेट, संगीत, शेरोशायरी, उर्दू, बहस, शतरंज, शेर, मौसिकी, तुम नहीं थे तो ये दिलासे रहे. तर त्याच्यामुळे असं आपण जर का संबंध चालू ठेवले आणि करून बघायला काय हरकत आहे ना. एक इस्रायलचा राजदूत म्हणायचा की सगळे मार्ग थकतात तेव्हा राष्ट्र एकमेकांशी बोलून बघतात. तर आपण बोलून बघूया ना काय होत आहे. आणि चाललं होतं तसं मध्ये थोडं कूल झालं होतं, अजून थोडं कूल करूया. म्हणजे एवढं एवढं काही खराब नाहीये. टेररिस्ट आहेत तिथे आणि काय लोकांचा काही प्रमाणात थोड्या जनतेचा त्यांना पाठिंबा पण असेल, पण तो पाठिंबा त्यांच्या मनातून आहे का तो सक्तीचा आहे? म्हणजे बसंती गब्बर पुढे नाचते, विरूला बांधलाय म्हणून नाचते का स्वतःच्या मर्जीने नाचते, ते पण आपल्याला बघायला पाहिजे ना.
धन्यवाद सर, आपण आम्हाला वेळ दिला त्याबद्दल. इथून पुढे भेटतच राहू, वेगवेगळ्या विषयांवरती आम्ही संपर्क साधू तुमच्याशी. या पूर्ण वेळात वेळ काढून आपण याबद्दल वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.
Thank you. अच्छा, बाय.